हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की पितृदोष हा स्त्रियांना लागतो का, पितृदोषाचा स्त्रियांवरती होणारा परिणाम आणि स्त्रियामध्ये आपल्याला पितृदोष जर लागला तर कोणती लक्षणे दिसतात, ती जाणवतात, त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. तर पितृपक्षामध्ये हा 15 दिवसाचा श्राद्ध पक्ष काळ हा अत्यंत महत्त्वाचा आहे, हिंदू धर्मामध्ये मानला जातो आणि या काळात आपले पितर हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात. तर असंही मानलं जातं की पितरांच्या शांतीसाठी आणि तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण हे असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून हा काळ सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. तर बघा, पितृदोष म्हणजे काय आणि स्त्रियांना माहेरचा आणि सासरचा या दोन्ही घरचा पितृदोष लागतो का आणि त्यावरती नेमके कोणते उपाय करावे, तर यावरती आपल्याला कोणते उपाय करायचे आहे आणि याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पितृदोष हा स्त्रियांना देखील असतो. तर बऱ्याच वेळा स्त्रिया सतत आजारी पडतात, जसं की एका आजारामधून बरं वाटू लागलं की परत दुसरं आजारपण हे चालूच राहतं. आपण जोपर्यंत गोळ्या, औषधी, मेडिसिन घेतो तोपर्यंत बरं वाटू लागतं आणि परत दुखायला सुरुवात होते. पण स्त्रियांमध्ये खूप शक्ती असते, ताकद असते, कारण की त्या सर्व घरातील कामे व्यवस्थितपणे निभवत असतात. स्त्रियांवरती मी म्हणणार नाही की आता पुरुषांवरती जबाबदारी नसते, परंतु स्त्रीवरती अतिशय खूप महत्त्वाची आणि कठीण जबाबदारी असते. तिला सर्व घरातील कामे पार पाडून मुलांकडे लक्ष द्यावं लागतं, पतींकडे लक्ष द्यावं लागतं, सोबतच आपलं घरामध्ये काय आहे नाही त्यावरतीही तिला घरामध्ये सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते, कारण की त्या घरातील सर्व घरातील कामे व्यवस्थितपणे निभवत असतात, कारण सर्व कुटुंबाची जबाबदारी ही स्त्रीवरती असते. आणि कारण काही स्त्रियांना असंही होतं की सतत अंगामध्ये आळसच येतो आणि कुठलंही काम करावंसं वाटत नाही किंवा आपण जर जबरदस्तीने कोणतं काम केलं तर लगेच आपल्याला थकवा येतो किंवा आपलं अंग भरून येतं, अंग जड पडतं, असं बऱ्याच स्त्रियांना हा त्रास जाणवतो. तर अशा वेळी समजा की आपल्याला सुद्धा पितृदोष आहे किंवा घरामध्ये कोणी ना कोणी सतत बिमार राहत असेल किंवा लग्न होऊन बरेच वर्ष ज्यांना मूलबाळ होत नाही किंवा कोणाला अगदी गर्भ राहूनही तो टिकत नसेल, म्हणजे तर बाळ जन्माला येण्याच्या अगोदरच काही ना काही होते. तर त्याचबरोबर आपले मुलं बाळ लग्नाच्या वयात येऊनही त्यांचा विवाह जुळून येत नसेल, अशा बऱ्याचशा समस्या अडचणी आपल्याला अडचणींचा सामना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करावा लागतो. तसेच घरामध्ये पैसा तर येतो पण तो स्थायी स्वरूपामध्ये टिकून राहत नाही, यांना त्या कारणाने खर्च होऊन जातो आणि खूप कष्ट करूनही आपल्या कष्टाला म्हणावं तसं यश प्राप्त होत नाही. तर मग अशा वेळी समजून जा की आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला आहे. अशा अनेक संकटांचा समस्यांचा सामना करावा लागतो. पण जर आपल्यावरती पितरांचा कृपा आशीर्वाद असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीचं फळ हे लवकर मिळत असतं. आता काही ठिकाणी असंही होतं की ते अगदी थोडंसं काम करून जास्त पैसा त्यांना मिळतो आणि त्यांनी कोणत्याही कामाला अगदी सहज जर सुरुवात केली तर त्यांना त्या प्रत्येक कामामध्ये भरभरून यश प्राप्त होतं. म्हणजे त्यांचं काम ते सुरळीत चालू लागतं किंवा सुरळीतपणे पार पडतं. तर त्यांना त्या प्रत्येक कामामध्ये त्या घरामध्ये पितृदोष नसतो, कारण त्यांच्यावरती त्यांच्या पितरांचा कृपा आशीर्वाद सदा असतो, त्यामुळे त्यांना प्रत्येक कामाला यश प्राप्ती होते. बऱ्याचदा असंही होतं की आपल्याला रात्री गाढ झोप लागलेली असून अचानकपणे 12च्या नंतर म्हणजे 12, 1, 2, 3च्या नंतर आपल्याला झोपेतून जाग येतो आणि आपल्याला तहान लागते किंवा आपल्याला भूक लागते. तर अशा वेळी आपले पितर हे भुकेले असतात, म्हणजे त्यांना भूक लागलेली असते, त्यामुळे ते तळमळत असतात, म्हणून आपल्याला ते जागं करतात, अशी एक धार्मिक मान्यता आहे. कारण हे शिव महापुराणात सुद्धा सांगितलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला भूक लागल्यागत वाटतं, तर त्याचा असा संकेत असतो की आपले पितर उपाशी आहे, त्यामुळे आपल्याला त्यांची तळमळ जाणवते, अचानक जाग येतो, तहान लागते, भूक लागते आणि रात्री काही केल्या आपल्याला आपण कितीही जर झोपण्याचा प्रयत्न केला तर झोप लागत नाही. हे सुद्धा पितृदोष असल्याचं एक लक्षण आहे. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य त्या पद्धतीने अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने देखील पितृदोष लागू शकतो.
तसेच पितृदोषामुळे व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने नुकसान होऊ शकते. तसेच घरात राहणाऱ्या व्यक्तीमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या घरामध्ये भांडण होणे, कलह होणे, त्याला सुद्धा पितृदोषच कारणीभूत असू शकतो. त्याचबरोबर पितृदोषामुळे व्यक्तींना अपघातांनाही सामोरं जावं लागू शकते. तर आता बघा, स्त्रियांना माहेरचा पितृदोष लागतो का? तर माहेरचा सुद्धा पितृदोष लागतो. विशेषतः ज्या घरामध्ये मुलगा नाही, म्हणजेच काय तर ज्यांना सक्का भाऊ नाही, आपण फक्त दोघी चौघी तिघी बहिणीच आहोत आणि मुलगा नाही म्हणजे आपल्याला सक्का भाऊ नाही आहे, तर अशा वेळी तो सर्व पितृदोष त्या मुलींना लागतो. पण जर तुम्हाला भाऊ असेल तर अशा वेळेस आपल्याला थोडा का होईना हा माहेरचा पितृदोष आपल्याला लागतच असतो, सर्वांनाच लागतो तो, आणि बाकीचा सर्व पितृदोष हा सासरकडला लागलेला असतो. त्यामुळे आपल्याला दोन्हीकडील पितृदोष लागत असतो. तर मग हा पितृदोष दूर करण्यासाठी आपण कोणते उपाय करावे? तर या श्राद्ध पक्षात हे उपाय तुम्ही करू शकता. तर या श्राद्ध पक्ष काळात 15 दिवस सकाळी आपल्याला सकाळी लवकर उठून अंघोळ केल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजा जो दरवाजा आहे त्या उंबऱ्यावरती नित्यनेमाने रोज न चुकता एक लोटा पाणी भरून आपल्याला रात्रीच घरामध्ये ठेवायचं आहे आणि सकाळी ते आपल्या उंबऱ्यावरती टाकायचं आहे. कारण आपले पितर उंबऱ्यावरती येत असतात आणि ते रात्रभर वास करत असतात. तसेच त्या श्राद्ध पक्षाच्या काळात ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी येतात. त्यामुळे जेव्हा उंबऱ्यावरती पाणी टाकतो तर ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. हा साधा सोपा उपाय रोज आपल्याला नित्यनेमाने न चुकता करायचा आहे. आता दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेकडे आपले दोन्ही हात जोडून आपल्याला आसनावरती बसायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि काही चुकलं असेल तर त्याची क्षमा आपल्याला मागायची आहे. आणि माझ्याकडनं होईल तेवढी सेवा मी करण्याचा प्रयत्न करेन, पण माझ्या हातून काही जर छोटी मोठी चूक झाली असेल तर मला कृपा करून क्षमा करा आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्यावरती, माझ्या कुटुंबावरती राहू द्या अशी प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. त्याचबरोबर आपण दररोज न चुकता दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे न विसरता. त्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि दिव्याला आपल्याला मात्र आसन द्यायला विसरायचं नाही. खाली एक प्लेट घ्यायची, वाटी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे अखंड, त्यावरती हळद कुंकू वाहायचं, एक फूल वाहायचं आणि त्यावरती आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा आता तुम्ही पितळेचे घ्या, तांब्याचा घ्या किंवा मातीचा घ्या किंवा स्टीलचा घ्या दिवा, किंवा तुम्ही कणकेचा देखील रोज बनवू शकता. तर त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 लांब वाती टाकायच्या आहे आणि दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं. दिव्यामध्ये शक्यतो तिळाचं तेल वापरावं किंवा तूप वापरावं. नसेल शक्य त्यांनी आपलं खायचं गोड तेल रोज वापरलं तेही चालेल. आणि आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे दिव्याच्या वातीचं तोंड आपल्याला करायचं आहे आणि हा नंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दारामध्ये करा, घरामध्ये करा किंवा उंबऱ्यावरती केला तरीही चालेल, कारण काळे तीळ हे त्यांना समर्पित मानले जातात, हे आपण सर्वांनाच माहीत देखील आहे. तसेच या 15 दिवसामध्ये आपण रोज किमान आपल्याला 108 वेळा आसनावरती बसून ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे, कारण हा मंत्र जप केल्याने आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते असंही म्हटलं जातं. आणि आवर्जून आता या धावपळीच्या काळामध्ये सगळ्यांना शक्य नाही, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आसनावरती बसून दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला 108 वेळा हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. ज्यांना नाही शक्य त्यांनी किमान 21 वेळा तरी म्हणण्याचा प्रयत्न करा या श्राद्ध पक्ष काळामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.